लोकल टू ग्लोबल आपण जे काम करतो ते लोकली विचार करतो. माझ्याकडे काय चाललंय, माझ्या गल्लीमध्ये काय झालं, माझ्या गावामध्ये काय झालं, माझ्या घरासमोर काय झालं, माझ्या पर्यंत काय आलं, याच्यापर्यंत लिमिटेड विचार आपण करतो. माझ्यापर्यंत काय काय आलं याचा विचार आपण करायला हरकत नाही. माझ्या देशाला काय मिळालं हे विचार करणारी मंडळी खऱ्या अर्थानं देश घडवू शकतात. ही इलेक्शन देश घडवण्याची इलेक्शन आहे. ही इलेक्शन ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शन नाही. जे प्रश्न सरपंचाला असतात, आमच्या गावात किती निधी आला, आमच्या रस्त्याला किती निधी आला, हे निश्चितपणे विचारलंच पाहिजे, कारण लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी ते विचारलंच पाहिजे. पण त्याचबरोबर माझ्या देशानं काय प्रगती केली, काय नेमकी त्या देशाची अवस्था आहे, काय नेमकं देशाच्या आम जनतेला पॉलिसीज मधून मिळतंय, कोणते कायदे आमच्या हिताचे तयार झाले, ज्या कायद्यामुळे देशातल्या आम जनतेला त्याचा लाभ मिळतो, याची माहिती त्या सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी असली पाहिजे. या 130 कोटी जनतेच्या प्रधानमंत्रीपदी असणं सोपं नाही. एवढ्या सगळ्यांची स्वप्न, एवढ्या सगळ्यांच्या अपेक्षा, सगळ्यांच्या असणाऱ्या आकांक्षा पूर्ण करणं इतकं सोपं नाही. त्या माणसाला झोप सुद्धा येत नसेल. पण एखाद्या संन्यासाचं व्रत हातामध्ये घेतलं ना, तर त्याचं कोणता धर्म आहे, जो जो धर्म पाळतो तो अत्यंत महत्वाचा आहे. नरेंद्र मोदी एक धर्म पाळत नाहीत, या राष्ट्राला राष्ट्रधर्म म्हणून या ठिकाणी पाहतात आणि राष्ट्र प्रथम म्हणून पाहतात. म्हणून देशातल्या तमाम जनतेचा विचार करत त्या ठिकाणी या देशाची रचना हे जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी अर्थसत्ता करण्याचं स्वप्न आहे. कोविडच्या काळामध्ये अनेक देश देशोधडीला लागले. काय श्रीलंकेची अवस्था झाली आपण पाहता, पाकिस्तानची अवस्था काय झाली या ठिकाणी पाहता, पलीकडे असणाऱ्या बांगलादेशची अवस्था काय झाली आपण पाहता, तेवढंच नव्हे तर अमेरिकेसारख्या देशामध्ये काय अर्थव्यवस्थेच्या चिघळले हेही आपण या ठिकाणी पाहता. पण याही काळानंतर नरेंद्र मोदी एकमेव असा नेता आहे की ज्यानं भारताची अर्थसत्ता ही जगाच्या पाठीवर पाचव्या नंबरची अर्थसत्ता केली. ही ताकद असणारा आपला नेता आणि आपला पंतप्रधान आहे. ही ताकद सोपी नाही, ही दृष्टी सोपी नाही, हे कष्ट सोपे नाही, एक टीम वर्क आहे. त्या टीम वर्क मध्ये असणारी सगळी मंडळी त्या विचारात ध्येयपणाने या ठिकाणी काम करतात आणि भारत मातेला आपली आई समजून काम करतात. त्यावेळी हे ध्येय या ठिकाणी गाठता येतं. 545 खासदार या ठिकाणी देशामध्ये आहेत, त्यामधला dhairyasheel mane एक खासदार आहे. पण 130 कोटी जनतेचं भविष्य ठरवणारी ती संसद आहे, दिशा देणारी ती संसद आहे. उद्या dhairyasheel mane काम करणार आहे ते एका गावापुरतं नाही, जिल्ह्यापुरतं नाही, राज्यापुरतं नाही, तर देशाला काय नेमकं अपेक्षित आहे, या तरुणाईला काय दिलं पाहिजे, त्या देशाला या ठिकाणी एखादं बजेट तयार होत असताना महाराष्ट्राला त्याचा काय फायदा झाला पाहिजे आणि पर्यायानं माझ्या मतदारसंघामध्ये त्याची व्यवस्था कशी लागेल याचा दृष्टिकोन ठेवून आपल्याला तिथं काम करावं लागतं. तुमच्यापैकी समोर बसलेल्यांना किती लोकांना वाटतं उद्या मोदीजींचं शासन येणार आहे?
अरे बाबा, 100% लोकांना, माझ्यासह मला तर वाटायलाच पाहिजे. मला सांगा, इथे असणाऱ्या 100% लोकांना जर वाटत असेल की उद्या मोदीच पंतप्रधान होणार आहेत, तर साधा प्रश्न आहे. माझ्या आई कायमपणे या ठिकाणी म्हणजे सांगतात, लग्न कोणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे. कारण पळी त्याच्या हातामध्ये असती, एक घास वाढायचा, दोन घास वाढायचे, तो वाढपी ठरवत असतो. या ठिकाणी घेणं हे आपल्या हातामध्ये त्या ठिकाणी असतं. आणि म्हणून dhairyasheel mane चांगला वाढपी आहे, आपल्या तालुक्यातला वाढपी आहे, आपल्यासाठी झटणार आहे. माझा आवाज संसदेमध्ये इथंच असा आहे, त्या ताकदीनं dhairyasheel mane खासदार म्हणून संसदेमध्ये बोलतो आणि ज्यावेळी बोलतो त्यावेळी देशाचे असणारे सभापती सुद्धा म्हणतात की त्या खासदाराचं ऐका, तो चांगला बोलतो, त्याचं ऐकण्यासारखं असतं. हे देशामध्ये 130 कोटी जनतेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, स्टॉलवर्ट लोक आहेत, अभ्यास असणारे लोक आहेत. माझ्यासारख्या नवतरुणांना तुम्ही संधी दिली आणि तिथं काम करण्याची या ठिकाणी संधी दिल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की मी माझ्या कामामध्ये कुठेही कसूर केलेला नाही, खासदार म्हणून कसूर केलेला नाही, विकासामध्ये कसूर केलेला नाही. 563 गाव येतात आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यापैकी 510 गावामध्ये लोकसभेचा माझा निधी गेला हे मी अधिकृतपणे व्यासपीठावर सांगतो. 3 वर्ष कोविडची परिस्थिती होती, मला निधी देता येत नव्हता, कारण निधी बंदच केला होता खासदारांचा. आणि त्या काळामध्ये फक्त आरोग्यासाठी निधी वापरला गेला, खासदारांनी निधी गोठवला गेला. पण तदनंतरच्या 2 वर्षामध्ये आलेला निधी, 2 वर्षामध्ये 8,200 कोटी रुपये हा आपल्याला 2 वर्षामध्ये आलेला निधी आहे. त्यामध्ये इथंच गडकरी साहेबांची सभा झाली होती. किती लोक होते गडकरी साहेबांच्या सभेला मला माहित नाही, यातले होते बरेच जण. गडकरी साहेबांच्या सभेमध्ये मी शिरोलीपासून सांगलीपर्यंत रस्ता व्हावा म्हणून मागणी केली होती की नाही? साहेब, मला अभिमानाचं असं वाटतं, नितीन गडकरी साहेबांनी 3 महिन्यामध्ये त्या रस्त्याला मंजुरी दिली आणि 800 कोटी रुपयाचं बजेट सांगली कोल्हापूरच्या मृत्यूचा सापळा म्हणून ज्या रस्त्याला जायचं त्या dhairyasheel मानेच्या मागणीवर मिळालेले 800 कोटी रुपये आपल्या रस्त्याला त्या ठिकाणी मिळाले. हे कुणी दिले? मोदी सरकार. आंब्यापासून चोकाजवळची कोण लोक आहेत या पट्ट्यातली, हेरल्यावर जातोय रस्ता, आला की रस्ता होत अचानक झालेला नाही. dhairyasheel mane खासदार झाल्यानंतर त्याला बजेट लागलंय आणि आंब्यापासून चोकापर्यंतच्या येणाऱ्या रस्त्याला 4,200 कोटी रुपयाचं बजेट लागलंय. किती? 4,200 कोटी रुपये. हे आपोआप हवेत पैसे येते, त्यासाठी कोणतरी कष्ट घेतं. सांगलीपासून पेठ नाक्यापर्यंत, पेठला सम्राट बाबा वगैरे, तिथून सांगलीपासून पेठ नाक्याचं काम सुरू झालेलं आहे. मी नुसतं बजेट मंजूर झालेलं म्हणत नाही, काम सुरू झालंय आणि तिथं नॅशनल हायवेचं काम चालू आहे. 800 कोटी रुपये त्या रस्त्याला लागले. खासदाराचं काम काय? नॅशनल हायवे आणणं. खासदाराचं काम काय? रेल्वे मतदारसंघामध्ये आणणं. नवीन ट्रेन या ठिकाणी आपल्या सुरू झाली, आपण पाहिली असेल मला माहित नाही, पण भविष्य काळामध्ये नुसती एक ट्रेन नाही, वंदे भारत नावाची जी ट्रेन भारतामध्ये धावते ती भविष्य काळामध्ये 2 महिन्यामध्ये kolhapur याची जबाबदारी मी खासदार म्हणून घेतो या ठिकाणी, कारण मी स्वतः रेल्वे कमिटीचा सदस्य आहे. काम करत असताना दृष्टिक्षेप काय ठेवलं पाहिजे? नॅशनल हायवे मध्ये त्याचा फायदा आम्हाला काय? बाहेरच्या गाडीतनं धावणार, मोठ्या गाड्या धावणार, काय मला त्याचा फायदा? जिथं नॅशनल हायवे होतो तिथं शिरोली MIDC आहे तुमच्या इथे, पलीकडे असणारी पंचतरी MIDC 5 star MIDC आहे, त्याच्याबरोबर असणारी गोकुळ शिरगाव MIDC आहे. ह्या तिन्ही MIDC कुठे आहेत? NH 4 म्हणजे आताच्या असणाऱ्या पुणे बेंगलोर नॅशनल हायवे लागून आहेत, तर तिथे इंडस्ट्रीज येतात, तिथे डेव्हलपमेंट येते. मी जे नवीन हायवे केले त्या सगळ्या नॅशनल हायवेला लागून आपण 5 नवीन MIDC kolhapur मध्ये या ठिकाणी मंजूर करून आणले आणि त्या एका लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. शाहूवाडी पन्हाळ्याची पोरं त्यांच्या हाताला काम मिळावं, त्यांचे आई वडील घरामध्ये असायचे, म्हातारा म्हातारी आजी आजोबा त्या पोरांना सांभाळायचे, त्या पोरांच्या साठी काहीतरी काम करतोय आवळीला. दुसरी MIDC सातळीला जे शिराणी आणि शाहूवाडीच्या मध्ये आहे, पन्हाळा आणि शाहूवाडीच्या मध्ये सातळी, आवळी आणि डोणोलीच्या मध्ये हातकणंगले तालुक्यात त्या ठिकाणी तमदलग्याच्या इथे आपण या ठिकाणी MIDC उभा करायचा प्रयत्न करतोय. ड्रायपोर्ट याच व्यासपीठावर मी मोदी साहेबांच्या सन्माननीय गडकरी साहेबांना म्हणलं होतं, तिथे या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि अकिवाटला एक MIDC मंजूर करून घेतले आणि आष्ट्याला एक MIDC मंजूर करून घेतले. मनसेचे आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, मी मनापासून भाऊंचं सुद्धा या ठिकाणी मनसे स्वागत करतो. या MIDC झाल्या भाऊ मध्ये या, तिकडे या MIDC झाल्या की बेरोजगारांना रोजगार पण मिळेल, पण त्याचबरोबर डेव्हलपमेंटल प्लॅन माझा या वर्षात 5 वर्षात तयार नाही, पुढच्या 25 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी या ठिकाणी इम्प्लिमेंट झाल्या पाहिजे, मतदारसंघाला सर्वांगीण विकासाचं कसं ठरवलं पाहिजे. एका सेगमेंटचा विकास झाला म्हणजे मतदारसंघाचा विकास झाला नाही. अनेक सेगमेंट्स आहेत, बेरोजगार मुलांचे प्रश्न वेगळे आहेत, शेतमजुरी करण्याचे प्रश्न वेगळे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, उद्योजकांचे प्रश्न वेगळे आहेत, काबाड कष्ट करण्याचे वेगळे आहेत, माता भगिनींचे वेगळे आहेत, वडिलांचे वेगळे आहेत. या सगळ्यांना ऍड्रेस त्या ठिकाणी करता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी होलिस्टिक व्ह्यू असणारा सर्वांगीण विकासाचा संकल्प स्पष्ट पैलू खासदार आपल्याला अपेक्षित असतो. एका विषयामध्ये पास झालं तर दहावी पास होता येते का? प्रत्येक विषयामध्ये निदान 35% पडावे लागतील. खासदाराला सुद्धा एक विषय घेऊन खासदार होता येत नाही, त्याला प्रत्येक विषयाचं ज्ञान पाहिजे, त्याच्यावर बोलण्याची हिंमत आणि धमक पाहिजे, तिथं बोलत असताना त्या पार्लमेंटला पटवून देण्याची ताकद पाहिजे आणि त्यातनं कायद्यामध्ये त्याचं रूपांतर करण्याची हिंमत पाहिजे. तो खासदार म्हणू शकतो. मी नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याचा जरूरत होतोय, पण त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, ही जर मंडळी राज्यामध्ये नसती, पण स्वयंपाकी आहेत, तिथे त्यांनी स्वयंपाक केला, वाढपी दिसताना दिसतो. कोणी ना dhairyasheel mane आणलं, पण dhairyasheel mane एकटा असू शकत नाही. मी त्यांच्या विचाराचा वाढपी आहे, म्हणून खऱ्या अर्थानं माझ्याकडे एक्स्ट्रा पळी देण्याचं काम हे मंडळ करत आहे. आणि म्हणून जास्तीचा निधी आजपर्यंतच्या इतिहासात hatkangale loksabha मतदारसंघामध्ये कधीही आला नव्हता. मी जबाबदारीने सांगतो आणि खात्रीपूर्वक सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात जास्त निधी हा खासदार dhairyasheel mane गेल्या 2 वर्षामध्ये आणलाय. आपलं मत विकासावर मी मागतोय, हात बळकट करून मागतोय. असा चालू असतो मतदारसंघामध्ये. काय खासदार आमच्याकडे रोज यायचा असं जर समजा, मी रोज तुमच्या गावाकडे येतोय, तुम्हाला भेटतोय, वर्षभर भेटतोय, तुमचा चहा पितोय, तुमचाच कांदे पोहे खातोय, कधीतरी मटणाचं जेवण सुद्धा तुम्ही केलं, तुमच्याकडे जेवायला येतोय. पण 5 वर्षामध्ये तुमच्या गावामध्ये एकही काम झालं नाही, तर तुम्ही काय म्हणणार? 5 वर्ष नुसतं येतंय जातंय, येतंय जातंय, खातंय पितंय, आमचंच खातंय, आमच्या गावाला एक रुपयाचं काम दिलं नाही. कदाचित खासदार तुम्हाला कमी दिसला असेल, पण खासदाराचं काम प्रत्येक मतदारसंघातल्या गावामध्ये दिसेल. तुम्हाला खासदार व्हायचं असेल तर त्या कामामध्ये बघा, dhairyasheel mane तुम्हाला नक्की दिसेल. एवढ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, जी कामं केली ती या नेत्यांच्या मदतीनं, महायुतीच्या मदतीनं केली. आज शोमिकाताई बोलल्या, बोलत असताना पाटील साहेब बोलले, अजून मामा बोलायचे. नाही नाही, बोलणारे तोंड आमचे, तुम्ही काम करणार माणूस आहे. ते डेटा मी बाळासाहेब मानेंचा तत्व आहे, माझ्याकडे घाबरणं माझ्या डिक्शनरीमध्ये या ठिकाणी लिहिलेलं नाही. पाटील साहेब, इतिहास बघा, मी कधीही या ठिकाणी घाबरण्याची तडजोडीची भाषा करत नाही. जो माणूस म्हणत होता नरेंद्र मोदी सुद्धा माझ्या विरोधात उभारले, तरी सुद्धा निवडून येऊन त्या माणसाला या मतदारसंघामध्ये धूळ चारणारा खासदार dhairyasheel mane हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो. काम करत असताना राजकारण करत असतं, चेष्टेत एखादी गोष्ट आपण सहज बोलून जातो, त्याचा वापर कशासाठी केला जातो? सोशल मीडिया दूर असतं. अमल महाडिक माझे मित्र आहेत आणि त्यांच्या प्रती असणारी माझी भावना ही आजची नाही, ही राजकारणाच्या पलीकडची आहे. महाडिक कुटुंबाचे आणि माने कुटुंबाचे ऋणानुबंध आजचे नाहीत, हे राजकारणाच्या पलीकडे आहेत. मगाशी मी शोमिका बोलताना आपण संदेश घेऊन आलात, पण तुम्हाला त्याच्या पलीकडे एक उदाहरण सांगतो. माने साहेब ज्यावेळी आजारी होते आणि त्यांच्या किडनीचं ऑपरेशन व्हायचं होतं, ब्रीच कँडीला माने साहेब ऍडमिट होते आणि त्या काळामध्ये शुगर वाढल्यामुळे किडनी प्रॉब्लेम आला, किडनी बदलायची वेळ आली.
आज जाऊन तुम्ही आपण घरामध्ये एका ठिकाणी विचारा, ते तुम्हाला सांगतील. ब्रीच कँडीमध्ये स्वतःची माझी किडनी माने घ्या, पण तुमचा जीव वाचला पाहिजे सांगणारा महादेवराव महाडिक सारखा एक त्या ठिकाणी खंदा नेता मी या ठिकाणी पाहिलाय. हे मी भाषणात बोलत नाही साहेब, ही अतिशय घनिष्ठ संबंध आणि पुत्र प्रेम माने साहेबांचं त्या ठिकाणी महाडिक कुटुंबियांच्यावर आणि आप्पांच्यावर त्या ठिकाणी होतं. माझी आणि अमनजी आणि शोमिकांची मैत्री अतिशय तितकीच प्रांजळ आणि खऱ्या अर्थानं घट्ट आहे. राजकारणामध्ये कोण बनेगा करोडपती जसं असतं तसं कोण बनेगा खासदार ही वेळा स्पर्धा चालती. त्यावेळी त्या त्यावेळच्या राजकारणामध्ये कोणतरी मागं स्पर्धेत असतं, त्यावेळी वातावरण होतं, ते निवडून जातं. पण ज्यावेळी स्पर्धा विरोधाची चालू होती त्यावेळी टीम एकत्र येते, संकट ज्यावेळी घरावर येतं त्यावेळी कुटुंब एकत्र येतं, ज्यावेळी मोदींचा प्रश्न येतो तिथे आम्ही सगळे होतो आणि भाजपा म्हणून, shivasena म्हणून आणि महायुती म्हणून आम्ही येणाऱ्या लढाईला सक्षमपणे सामोरे जातो. ती लढाई आता सुरुवात झाली. ही एकट्या दुकट्याची नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची मोदींची लढाई आहे. वर मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. कितव्यांदा? तिसऱ्यांदा. पण आमच्याकडे नुसतं मोदी नाही, थ्री एम आहेत. एम कोण? मोदींचा एम, एम कोण? महाडिकांचा एम, आणि एम कोण? मानेंचा एम. नाही, ते चौथा एम आहे. नाही, महाराष्ट्रात पण एम आहे, पण एम एम नाही. मी मुद्दाम सांगतो की हे काम करणारे या ठिकाणी लोक आहेत, यांच्यामध्ये स्पर्धा आहे, ती निकोप आहे. ही कुटुंब संघर्षात घडलेत. कुणी माधवराव महाडिक साहेबांचा या ठिकाणी प्रवास पाहिला तर त्यांनी ते कसं घडले याचा प्रवास पाहिला तर एक संघर्षमय जीवनात ही माणसं घडत गेलेत. माने साहेबांचं जर पाहिलं तर ते संघर्षमय जीवनात घडत गेलेत. मी आणि अमन कदाचित एका सावलीमध्ये जन्माला आलो, पण आपल्या एका पिढीने त्याच्यासाठी खस्ता खाल्ल्यामुळे हे आपल्याला दिवस बघायला मिळतात. कुणीतरी झाड लावलं होतं, आजोबांना झाड लावलेलं असतं आणि नातवाला त्याची फळं या ठिकाणी खायला मिळतात. तशा पद्धतीनं कुणीतरी सावली दिली, त्यांनी केलं. मी आज या ठिकाणी जी या ठिकाणी बीज रोवतोय त्याची फळं ही येणाऱ्या तीन पिढ्या मतदारसंघात खातील अशी अपेक्षा आहे. मी काम करताना दुजाभाव करत नाही, काम करताना त्या ठिकाणी कुठेही गट राजकारण त्या ठिकाणी बघत नाही. पण मगाशी एक माफक अपेक्षा आदरणीय शोमिकांनी या ठिकाणी व्यक्त केली की आमच्या लोकांना त्यावेळी या ठिकाणी विसरू नका. मी खासदार dhairyasheel mane आपल्याला शब्द देतो की ज्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं, ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या पाठीशी या ठिकाणी ठामपणे उभे राहील, त्या पद्धतीनं पुढच्या 5 वर्षामध्ये dhairyasheel mane सुद्धा खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील आणि त्या ताकद देण्याचं काम एक खासदार म्हणून निश्चितपणे या ठिकाणी करत राहील. निश्चितच चांगलं काम करताना तुम्ही बघा, कुठल्याही खेट्याच्या राजकारणामध्ये कमी पडत नाही. गावागाव भांडण लावणे, ग्रामपंचायतीमध्ये कुठल्याही रुकडी ग्रामपंचायत सोडली आमची, तर कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये मी अरुणराव कधीही लक्ष घालत नाही, खालच्या लेवलला लक्ष घालत नाही. तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद आपल्या पक्षाच्या वतीनं लढला जातात, तिथं पुढे या ठिकाणी सहकारामध्ये कुठे कुणाला अडवायचा मी प्रयत्न करत नाही. आपला मार्ग ठरलेला आहे. लोकशाही पद्धतीनं संसदीय मार्गाने या ठिकाणी पुढे जातो. कुणाचं चांगलं काही ठिकाणी करता एखाद्या वेळेस राहिलं असेल, पण कुणाचं वाईट dhairyasheel mane नक्की केलेलं नाही. चांगलं करण्यासाठी म्हणून मी राजकारणात आलोय आणि मी जी जबाबदारी घेतली त्या जबाबदारीला पुढे जातोय. मला आपल्या साथीची अपेक्षा आहे. मगाशी जे सांगितलं, प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण हे आपलं या ठिकाणी चिन्ह आहे. जे बाळासाहेब ठाकरेंनी निवडलं होतं, त्या बाळासाहेबांच्या विचाराचा शिलेदार एकनाथ शिंदे या ठिकाणी पुढे घेऊन जात आहेत आणि तीच विचाराची शिदोरी मी घरापर्यंत घेऊन जातोय. इथं बसलेल्या चेहऱ्यावर आता जेवणाची मंडपातली पंगत दिसायला लागली आणि किती वेळ अजून बोलतोय विचार कळणार झालंय म्हणाला. माझा आवाज बसलाय तर मी एवढा बोलतोय, म्हणजे माझा आवाज व्यवस्थित असता तर तुमचा आता जाऊ दे घरी वाजले की बारा म्हणायची पाळी आली असती. पण मी मुद्दा सांगतो, जी माणसं जीवापाड प्रेम करतात, एखाद्याला जीव लावतात, त्यासाठी जीव ओवाळून टाकणारी माणसं नेतृत्व करायला लागली ना की समाज जीवन घडतं. dhairyasheel mane तुम्ही लावलेल्या एका प्रेमाचे मताचा ओवाळणी कामाच्या रूपात प्रत्येक गावामध्ये देईल एवढ्या या निमित्तानं सांगून धनुष्यबाण आणि धनुष्यबाण आपण मी एका सगळी पोहोचू शकत नाही. तुम्ही माझे शिलेदार होऊन घराघरापर्यंत हा धनुष्यबाणाचा भगवा झेंडा आणि धनुष्यबाण गावापर्यंत घेऊन जावा. त्या दिलेल्या मताची ओवाळणी कामाच्या रूपात देण्याचं आश्वासन मी या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि महाडिक कुटुंबियांनी आजचा जे कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, आता खरी इलेक्शन सुरू झाली. अजूनपर्यंत बाबा रंग बनवतात हातकणंगले तालुक्यात. आता महाडिक परिवार जमिनीवर उतरलाय, कामाच्या रूपात सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय. यामधले जे आपल्या विचारावर प्रेम करणारे आहेत, अमरजी या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, यामध्ये बरीचशी लोक तुमच्या आणि आमच्या गटाची फार वेगळी नाही, एकमेव एकमेकांच्या मध्ये मिक्स असणारे चेहरे आहेत. पारंपरिक बाळासाहेब मानेंपासून एकमेकाशी नातं आणि नातं जोडलेले चेहरे समोर आहेत. निश्चितपणे ही एका इलेक्शनची नाळ नाही तर अनेक पिढ्यांची नाळ आहे जी गावागावाशी जोडली गेली. या जगन्नाथाच्या रथाला माझा खांदा दिलाय, पण हा जगन्नाथाचा रथ अयोध्येकडे या ठिकाणी जाऊन आता संसदेकडे निघालाय. त्या संसदेच्या रथाला चाकं तुम्ही सर्वजण आहात, खांदा माझा आहे, त्या खांद्याच्या वर भगवा धनुष्यबाण आहे आणि प्रभू रामचंद्राच्या खांद्यावर धनुष्यबाण आपण परत एकदा संसदेमध्ये घेऊया. एवढी कळकळीची विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करून पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माने साहेब. यानंतर मी विनंती करतो माननीय माजी आमदार अमर महाडिक साहेबांना, त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
बराच वेळ झालाय, थोडंसं आभाराचं आणि थोडंसं माझं मनोगत व्यक्त करतो. आज माननीय महादेवराव महाडिक साहेब यांच्यावर प्रेम करणारे, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे, सर्वच एकत्र असणारे कार्यकर्ते यांच्या निमित्त ज्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण सगळे आतुरतेनं ज्यांचं मनोगत ऐकलं, व्यासपीठावर असणारे यांची निवडणूक लावली आहे ते खासदार dhairyasheel mane ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, जे आमचे नेते आदरणीय धनंजय महाडिक साहेब, गोकुळच्या संचालिका शौमिका, वडगाव नगरीतील सर्व मान्यवर, व्यासपीठावर असणारे सर्वच मंडळी, कारण काय झालं, बोलण्याचं काम त्यांच्याकडे आणि काम करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, त्यामुळं मी जास्ती काही बोलत नाही. पण धैर्यशीलने आपल्या मनोगतामध्ये जे जे विषय सांगितले की बाळासाहेब मानेंचं आणि महाडिक घराण्याचे जे नातं आहे हे एक वडील आणि मुलगा असं नातं आहे. आणि महादेवराव महाडिकांची राजकारणाची सुरुवात ही बाळासाहेब मानेंपासून झाली आहे. हे आम्ही दोघं मुलं किंवा महाडिक परिवार कधीच विसरलेलं नाही आणि विसरणार नाही. त्याची उतराई आणि भारतीय जनता पार्टीने दिलेली शिवसेनेला साथ या दोन्हीचा एकोपा हा करून आज या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो की आज सर्वसामान्य लोकांचं प्रेम आणि विश्वास हीच महाडिकांची ताकद आहे आणि संघटनेचे जे बीजेपीचं काम आहे हीच ताकद येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाणावरती शिक्का मारून पुन्हा एकदा 400 पार मोदीजींना करण्यासाठी आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर धैर्यशील आहोत हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या 63 गावातील विविध सहकारी संस्थेतील सर्व मान्यवर व्यासपीठावर मला प्रमुख बऱ्याच मंडळी बोलू शकलो नाही, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण निश्चितपणे उद्यापासून आज आपण सगळे आज माझ्या कारखान्याचा निकाल आणि आज धैर्यशीलांच्या प्रचाराचा सुरुवात आज आपल्या शिरोलीतून होते आहे हे मला या ठिकाणी सांगायचं. तुमचे जेवढे उपकार आहेत, जेवढे फेडता येईल ते या जन्मात मी आपल्या hatkangale तालुका किंवा kolhapur चा करता येणार नाही, फेडता येणार नाही. कारण जन्मभूमी माझी ही kolhapur आहे, कर्मभूमी माझी kolhapur ची आहे. पण महाडिक साहेबांची जन्मभूमी सांगली आहे, पण कर्मभूमी kolhapur आहे.
हे जी उतराई आम्ही महाडिक परिवार या दोन्ही तालुक्याची, दोन्ही जिल्ह्याची कधी फेडू शकत नाही. जेवढं प्रेम आणि ताकद या लोकांनी दिली आहे, जेवढं त्यांच्यासाठी करता येईल तेवढं धैर्यशील आम्ही करणार आहे. त्यासाठी साथ तुमची पाहिजे, कारण महाडिक साहेबांना घडवण्यासाठी माने साहेबांनी साथ दिली आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे पुढे जायचं आहे हे आपल्याला मिळून जायचं आहे. आज व्यासपीठावरती जनस्वराज्याचे आहेत, मनसेचे आहेत, RPIचे आहेत, विविध सर्व पक्षाची मंडळी आहेत, पण इथं उपस्थित असलेली सगळी जनता आहे ही तुमच्या आमच्यावर प्रेम करणारी आहे. त्यामुळे आपण आज या ठिकाणी आला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, बराच वेळ झाला. निश्चितपणे धैर्यशील मत ते माधवराव महाडिकांना मत, ते मोदींना मत आणि धनुष्यबाणाला मत, ते मोदींना मत, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण सगळे इथे उपस्थित राहायला जास्त वेळ घेत नाही. वेळेअभावी आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा आपण सगळे आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. निश्चितपणे करून येणाऱ्या 7 तारखेला धैर्यशीलला मदत करायची तर आहेच आहे, पण उद्यापासून मित्र परिवार, घर आणि आपले सगळे लोकांना आपण साथ द्यावी इच्छा व्यक्त करतो. दोन्ही जिल्ह्यातल्या ह्या मोठ्या लढाया खासदार संजय मंडलिक साहेब आणि एका बाजूला dhairyasheel mane साहेब या दोघांना निवडून येण्याची जबाबदारी ही खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी होती. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे सर्व ताकदीनं कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि त्यांना साथ इतर पक्षांनी, मित्र पक्षांनी दिली आहे. ही साथ सुद्धा घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जावं. ही लोकसभेची निवडणूक आपली निवडणूक समजून कामाला लागावं. त्याबद्दल आपण सगळे इथं उपस्थित राहिला मनापासून माननीय महाडिक साहेब, व्यासपीठावर सगळ्याच मंडळींच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपण उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाडिक साहेब. यानंतर हा कार्यक्रम इथेच संपला असं मी घोषित करतो.